जय हिंद. मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपलाच युट्यूब चॅनल अर्थातच tikkar marathi police bharti. तर आजचा महत्वाचा व्हिडिओ आहे, महत्वाची अपडेट आहे. पेपर मधलं कात्रणे तुम्हाला सर्वांना दिसतंय समोर व्यवस्थित काय आहे. तर पोलीस भरती दुसरा टप्पा डिसेंबरात जिल्ह्यात 150 जागा होतील उपलब्ध. मग या 150 जागा नक्की कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे, दुसरा टप्पा कसं काय, मग पहिला टप्पा कुठला आहे, तर हे सगळं अगदी व्यवस्थित आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. महत्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे जास्तीत जास्त भरती देणाऱ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. तर पाहूयात आपण काय आहे नक्की या कात्रणामध्ये. तर सध्याची जी भरती चालू आहे, कुठली भरती चालू आहे, 2022-23 ची भरती चालू आहे. तर याच्यामध्ये 70-80% पूर्ण भरती झालेली आहे, बाकी 20-25% भरती राहिलेली आहे. तर ही भरती लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश याच्यामधून सांगितलेला आहे. ठीक आहे, तर सध्याची जी चालू आहे 14,471 पदांची पोलीस भरती पूर्ण करण्याचे आदेश इथं दिलेले आहेत. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय आहे आपण डिटेलमध्ये पाहूयात. बघा, राज्यात गेल्या 2 वर्षात जवळपास किती आहेत, 35,000 पोलीस शिपाई पदांची भरती झाली. मात्र आता पुन्हा डिसेंबर मध्ये 7,500 पदांची मेगा भरती घेण्यात येणार आहे. इथं 7,500 सांगितले, मागे न्यूज मध्ये 9,000 सांगितले, प्लस त्याच्यामध्ये 3,000 ऍड करण्यात आले, अशी टोटल 12,000 पदांची भरती सांगितली होती. एकही आकडा म्हणजे तुम्हाला इथं स्टार्टिंगलाच कळेल की निश्चित नाहीये. 7,500 आहे, 9,000 आहे की 12 आहे, एकही आकडा निश्चित नाहीये. तर कितीही आकडा असतो, भरती तर प्रत्येक वर्षी येतेच, या वर्षी सुद्धा येणार आहे. पण गणित नेमकं काय आहे तर तुम्ही पाहू शकता, आपल्याला त्यांनी सांगितलंय की लवकरात लवकर नोव्हेंबर डिसेंबर मध्येच तुमची भरती दुसरी काढली जाईल असं सांगण्यात आलं होतं, आठवा. पण आता काय झालेलं आहे, निवडणुका जवळ आलेल्या आहेत, आचारसंहिताही लागू होईल, मग आपली भरती नक्की कधी होणार, तर निवडणुकीनंतरच भरती होण्याची दाट शक्यता इथं सांगण्यात आलेली आहे. बाकी जे काही दिलेले आहे ना सगळी माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, हे पेज मी पाठवते, तिथं वाचून घ्या की आता येणाऱ्या भरतीमध्ये कुठल्या जिल्ह्याला किती जागा रिक्त आहेत, ही माहिती इथं दिलेली आहे. तर इथं महत्वाचं काय सांगितलं, आपल्यासाठी काय महत्वाचं आहे की सांगण्यात आले निवडणुकीनंतर भरती होण्याची दाट शक्यता आहे. बघा, गृह विभागाने रिक्त जागांचा तपशील मागितला असला तरी येणाऱ्या काही दिवसांत विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार आहे. मग किती दिवस राहिलेत आपल्या हातामध्ये बघा बरं. या काळात भरती होणार नाही, म्हणजेच या भरतीला पुढचं वर्ष उजाडणारच. आत्ताच ऑक्टोबर चालू आहे, नोव्हेंबर डिसेंबर, डिसेंबर मध्ये जरी फॉर्म सुटले तरी फॉर्म सुटल्यानंतर भरती व्हायला फेब्रुवारी मार्च तर येणारच. ठीक आहे, तर पुढचं वर्षही उजाडणार आहे. निवडणुकीत प्रचाराचा मुद्दा म्हणून देखील सध्याचं सरकार, याच्यात आपल्याला जायचंच नाहीये की कशाचा कुणाचा काय वापर करून घेतला जातोय. ठीक आहे, हालचाली सुरू केलेल्या असल्याचा उल्लेख नेहमीच आपल्याला हेच ऐकायला भेटतं. ठीक आहे, हरकत नाही. तर आपलं महत्वाचं काय आहे, तर येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आपल्याला मेरिट लिस्टमध्ये यायचंय. ओके, मग मेरिट लिस्टमध्ये येण्यासाठी आधी भरती निघाली पाहिजे. मग ही भरती लवकरात लवकर कशी निघेल यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करतोय. प्रयत्न करा आणि नक्कीच आपल्या प्रयत्नांनाही यश येईल. ठीक आहे, पहिला टप्पा लवकरात लवकर संपून दुसरा टप्पा ही चालू लवकरच होणार आहे. अजून काही माहिती हवी असेल ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची. Wish you all the best.